सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर माझे ना घरातले सकाळचे जे कामं असतात ना, तर ते सगळे करून झालेले होते. तर आता बरोबर आहे ना, तर 9 वाजून 35 मिनटं झालेले होते. तर इथं मग मी लगेच कामं आवरले, स्वयंपाकाला लागलेली होती. तर आज ना इथं वांग्याची भाजी बनवायची होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करते. तर इथं मग मी काय केलं, असे लांब लांब ना वांगे कट करून घेतले, व्यवस्थित पाहून घेतले, कारण वांग्यामध्ये ना अळी असते. तर इथं मग मी वांगे कट करून घेतलेले. खूप छान लागते ही भाजी, इतकी छान होते. इथं तुम्ही भरलं वांगंसुद्धा बनवलं चालतं, म्हणजे हेच वांगे ना तुम्ही 4 खापाचे कट करून जरी त्या भाजीमध्ये ॲड केले ना तरी पण छान लागतात. पण मग मी लवकर शिजण्यासाठी इथं असे लांब लांब कट करून घेतलेले आहे. आज आम्हाला एका लग्नाला जायचं आहे, म्हणजे लग्न नाही हळद आहे माझ्या बहिणीच्या घरी, म्हणजे माझी काकाची मुलगी ना, तर तिच्या घरी हळदीचा कार्यक्रम आहे. तर आज आम्हाला तिकडं जायचं होतं. तर मग इथं म्हटलं पटकन लवकर स्वयंपाक करून घेते. आणि जाणं आम्हाला थोडंसं उशीर आहे, म्हणजे आम्ही 4-4:30 वाजता घरातून निघणार, म्हणजे हळदीच्या वेळेवर आम्ही बरोबर व्यवस्थित पोहोचणार. तर इथून जवळपास ते 40-45 किलोमीटर आहे. तर मग आम्हाला जाण्यासाठी थोडासा वेळ लागणार. तर इथं मग मी त्याच्यासाठी असे वांगे लांब लांब कट करून घेतले, म्हणजे पटकन अशी भाजी बनवून मग दुसरेही मला भरपूर कामं आहे आज, तर तेही करायचे. तर म्हणून मग म्हटलं असे तुम्ही त्याऐवजी ना इथं भरलं वांगंसुद्धा बनवलं तरी पण चालते. तर इथं मग मी काय केलं, वांगे लगेच कट केले आणि ते थोड्या वेळ पाण्यामध्ये टाकून दिलेले, कारण ते जर आपण पाण्यामध्ये टाकून ठेवले नाही ठेवले ना तर मग ते काळे पडतात. तर इथं मग मी काय केलं, मूठभर कढई टेकवली, गॅस सुरू केला आणि मूठभर शेंगदाणे असतात ना तर तेवढेच घेतलेले. जर मेंबर जास्त असले तर मग जास्त पण घेतले चालतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी खोबरं ॲड केलं, थोडंसं कट करून घेतलेलं, थोडेसे खोबऱ्याचे 10-15 तुकडे असतील ते ॲड केले. ते पण व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे, ते पण काढून घेतलेले. तर त्याच्यानंतर थोडेसे धनी, म्हणजे पोहे खायच्या चमच्यानं जवळपास 1 चमचा धनी असतील ते, तेवढे धनी घेतले. परत ते सगळं व्यवस्थित मिक्स केलं. त्याच्यामध्ये ना मी लसण सोललेला लसण असतो ना तो सुद्धा ॲड केला. परत मग ते मिश्रण व्यवस्थित भाजलेलं होतं ना तर ते काढून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच कढईमध्ये आता वांगेसुद्धा म्हणजे थोडेसे कलसून घ्यायचे. तर त्याच्यासाठी मी इथं काय केलं, थोडंसं तेल टाकलं, जास्त नाही तेल टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये हे वांगे म्हणजे थोडेसे मी कलसून घेणार आहे. म्हणजे जो वांग्यातला कच्चटपणा असतो ना तर तो निघून जातो असं कलसून घेतल्यामुळं, आणि वांगं पण लवकर शिजलं जाते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड केली आणि चवीनुसार मीठ मी थोडंसं जास्तीचं टाकलेलं आहे. म्हणजे आपण जे भाजीत जेवढं मीठ ॲड करणार आहे ना तर तेवढं मीठ मी जवळपास त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. एवढी छान चव येते त्याच्यामुळं वांग्याला. तर ते व्यवस्थित म्हणजे कलसून 5-7 मिनटं मी ते चांगले म्हणजे तेलामध्ये कलसून घेतलेले. त्याच्यानंतर मी ते काढून घेतले एका प्लेटमध्ये आणि त्याच कढईमध्ये मी आता फोडणी देऊन देणार. तर त्याच्यासाठी मिश्रण आहे ना पहिले मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. त्याच्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरं ॲड केलं. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या, हळद आणि जो मिक्सरला मसाला आपण ग्राइंड करून घेतलेला होता ना तर तो ॲड करायचा आहे. पण त्याच्या पहिले मी त्याच्यामध्ये ना धनिया पावडर थोडीशी, थोडासा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. तुम्ही इथं हिरवी मिरचीचा जरी वापर केला ना तरी पण चालतो, पण मग देवांश खाणार नाही, त्याच्यामुळं मग मी लाल तिखटच ॲड केलं. ते मिश्रण मी ते तेलामध्ये ॲड केलं, ते व्यवस्थित कलसून घेतलं. एवढी छान भाजी झालेली होती, एकदम मस्त अशी भाजी झाली. तेलामध्ये मसाला चांगला कलसून घेतल्यानंतरच त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर इथं मी जेवढ्या प्रमाणात म्हणजे आपल्याला भाजी बनवायची ना तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. तर मी काही जास्त भाजी बनवणार नव्हती, आम्हाला दोघांनाच ती भाजी बनवायची होती. तर इथं मग मी थोडीशी भाजी थोडंसं पाणी परत ॲड केलं, कारण वांगं शिजायला थोडंसं पाणी लागणार ना. तर इथं मग छान अशी वांग्याची रश्श्यातली भाजी बनवलेली आहे. स्वयंपाक करत होते ना तर तेव्हाच वासुदेव आलेले होते. तुम्ही आवाज ऐकला असेल थोडंसं, मग मी ते शूट केलं. तर खूप दिवसानंतर असा वासुदेव आहे ना तर त्यांचा आवाज ऐकायला भेटला, तर एवढं छान वाटलं. छान गाणी म्हणत होते ते, पण माझ्याकडे वेळ नसल्यामुळं मग मी काही बाहेर गेली नाही. तर म्हटलं चला थोडंसं तुम्हालासुद्धा ऐकवते. खूप छान असे गाणी म्हणतात ते सकाळी सकाळी. आता आज तर ते यावेळेस तर म्हणजे उशिरा आले, नाही तर मग ते सकाळी 7-7:30लाच येतात. तर मस्त वाटतं ते आल्याच्यानंतर. तर इथं मग मी काय केलं, लगेच कणिक भिजवलं, थोड्या वेळ 5 मिनटं कणिक मुरू दिलं आणि लगेच पोळ्या टाकून घेतलेल्या आहे. हे कणिक आहे ना म्हणजे मग गिरणीतून दळून आणलेलं आहे ना, तर थोडंसं जाडसर दिलेलं आहे दळून. तर मग त्याच्यामुळं काय होतं, थोडंसं ते म्हणजे 5-7 मिनटं आहे ना पहिले भिजून ठेवावं लागतं, तेव्हा त्याची पोळी व्यवस्थित येते, नाही तर मग पोळी काही व्यवस्थित येत नाही. लगेच मी पटपट अशा 5-7 पोळ्या टाकून घेतल्या. जो मी खाली रुमाल टाकते ना तर त्या रुमालावरलं जे कणिक पडलेलं असते छोटे छोटे कण, तर ते लगेच त्या टोपल्यामध्ये असे झटकून टाकत असते. सगळं जिथल्या तिथं सगळं पुसपास करून ठेवून देत असते, म्हणजे जास्त काही खराब होत नाही. मग जेव्हाच्या तेव्हा केलं ना तर मग खराब नाही होत. तर हे बघा इथं भाजीसुद्धा शिजून तयार झालेली आहे. मी लगेच गॅस बंद केला.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay. I move on each and every day. The past is where it stays.
भाजी शिजून झाल्याच्यानंतर थोडासा त्याच्यावरती सांबार ॲड केला आणि इथे या पद्धतीनं भाजी तयार झालेली आहे. थोडीशी पातळ बनवलेली आहे. भाकरीसोबत तर एकदम मस्त लागते, पण माझ्याकडे वेळ नसल्यामुळं मग मी पटकन पोळ्याच टाकून घेतलेला आहे. तर चला आता आम्ही जेवणं करतो आणि त्याच्यानंतर मग राहिलेले बाकीचे कामं करते. तर चला मग.
आमचे जेवणं झाले आणि माझं किचनमधलं आहे ना सगळं आवरून झालेलं होतं. म्हणजे मी पूर्ण किचनमधलं आवरून घेतलेलं होतं. भांडे घासून घेतले, गॅसचा ओटा पुसून घेतला आणि इथं मी केस आहे ना थोडेसे स्ट्रेट करत होते. मी काही म्हणजे खूप काही करत नाही ते, कारण ते चांगलं नसतं करणं, त्याच्यामुळे ना केस गळतात पण आणि आपले केस तुटल्यासारखे होतात. तर म्हटलं चला आज थोडंसं कार्यक्रमाला जायचं आहे ना, तर इथं अगारोचं जे स्ट्रेटनर आहे, म्हणजे स्ट्रेट करायचं जे मशीन आहे, तर ते माझ्याकडं मी खूप दिवसापासून घेतलेलं आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर केस एकदम स्ट्रेट झालेले आहे माझे. तर काही कार्यक्रम असला तर तेव्हाच मी हे असं करत असते, नाही तर एरवी तर मग मी काही ते कधी वापरत नाही. तर इथं मग आज हळदीला जायचं होतं ना, तर इथं मग मी येलो कलरची साडी, त्याच्यावरच्या बांगड्या, थोडंसं हे गळ्यातलं एक नेकलेस छोटासा, ते मी असं काढून घेतलेलं होतं. आणि हे कानातले जे मंगळसूत्र दिसतात ना तुम्हाला, पूर्ण प्लेन म्हणजे काळ्या मण्यामध्ये असे हे मोठा-मोठाले मंगळसूत्रे मी वळून घेतलेले आहे. तर मी दाखवीन तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये ते कसं आहे. तर इथं मग ह्या पद्धतीनं असे हे मी काढून ठेवलेले आहे, म्हणजे पटकन अशी तयारी होते. तर इथं मग मी पटकन अशी तयारीसुद्धा करून घेतलेली आहे. बरोबर आता 4:30 वाजलेले आहे. तर म्हणजे आम्हाला अर्धा म्हणजे 40-45 मिनटं म्हणजे 1 तास तरी जवळपास आम्हाला जाण्यासाठी लागणार. रस्त्याचं जर काम चालू असलं तर मग वेळ पण लागतो. तर इथं मी तयारी करून घेतली आणि देवांच्या पप्पांचं सुरू होतं, तुझं झालं का, झालं का. तर जास्त तर काही मेकअप करत नाही, थोडासाच आपला जो असतो समजा लिमिटेड तोच करत असते. थोडंसं फाउंडेशन लावत असते, त्याच्यावरती आपली लॅक्मेची पावडर लावत असते, बस लिपस्टिक दुसरं तर आणि टिकली बस, दुसरा एरवी काही कधी मेकअप करतच नाही. तर चला इथं मी अशी थोडंसं तयार होऊन म्हणजे तयारी केली आणि तयार झालेली. हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल तर या पद्धतीने मी अशी तयारी केली. देवांशला सुद्धा येलो कलरचाच ड्रेस घातलेला आहे. तर चला आता मी ना तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतरच बोलते, म्हणजे थोडीशी तिथल्या कशा विधी असतात, आमच्याकडं कशा हळदीचा कार्यक्रम केला जातो, कोणत्या विधी केल्या जातात, तर हे मी तुम्हाला थोडं म्हणजे शेअर करणार आहे. माझ्याकडून जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी शूट करणार, कारण कॅमेरा पकडायला कोणी नसतं, मलाच ते शूट करावं लागतं ना. तर मग जेवढं माझ्याच्यानं होईल तेवढं मग मी करणार. तर चला इथं रस्त्यानं लागलेलो तर रस्त्याचं काम चालू होतं, तर आम्हाला बराच म्हणजे वेळ लागला तिथं पोचायला. तर चला
हे बघा गुंडे पसरा शकतो नो हे पण नेतो.
तर इथं आम्ही बहिणीच्या घरी पोहोचलेलो होतो आणि ही आमची नवरीबाई, ज्या नवरीबाईला हळद लागणार आहे ना, तर ती नवरीबाई. तर इथं ज्या काही विधी असतात ना पहिले, तर त्या विधी सुरू होतात. मग देवकी आणि देव असे हे दोघंजण विधी करतात, म्हणजे त्यांच्या हातानं जवळपास ते अर्ध कार्य म्हणजे पार पाडलं जातं. ती विधी घरातली करून झाली. त्याच्यानंतर बाहेर एक चौरंग मांडलेला होता आणि त्याच्यावरती पण काही विधी केल्या जातात. म्हणजे मी तसं तुम्हाला दाखवते, प्रत्येक भागातली पद्धत आहे ना वेगवेगळी असते. आमच्याकडे ज्या पद्धतीने केल्या जातात ते पद्धत मी तुम्हाला दाखवते. असे 5 लोटे ठेवले जातात, त्याला एक धागा बांधला जातो आणि त्याच्यामध्ये हळदीचं पाणी टाकलं जातं, म्हणजे किक्सा म्हणतो आम्ही त्याला, तर तो टाकला जातो आणि ते पाणी नवरीच्या अंगावरती टाकलं जातं, म्हणजे ती हळद तिला लावल्या जाते. इथं तिला थोडंसं म्हणजे सजावटीसाठी तिला थोडंसं पाणी टाकलं जातं ना अंगावरती, तर मग त्याच्यामध्ये अशा गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे गंगाळ्यामध्ये आणि विधी सुरू झालेली, म्हणजे बाहेर पण एक विधी केल्या जाते, तर ती सुरू झालेली आहे. तर ह्या पद्धतीनं आणि जो धागा असतो ना, तर तो म्हणजे लोट्यांना जो धागा बांधला जातो तर तो नवरीच्या हातात बांधला जातो नंतर थोड्या वेळानं. तर इथं ह्या सगळ्या वरमाया म्हणजे सगळ्या मुलीच्या काकू असतील त्या बहुतेक, तर त्या सगळ्याजणी इथं अशा उभ्या होत्या. त्यांच्या हातानंच हा विधी पार पाडला जातो. म्हणजे मुलीची आई, काकू म्हणजे ज्या मोठ्या असतात ना त्यांच्या घरातल्या तिच्या काक्या, तर त्यांच्या हातानंच हा विधी पार पाडला जातो. तर ह्या पद्धतीनंच हे. आणि हळद जिथं लावणार आहे ना तर ते वेगळीकडं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. तर इथं छोट्या छोट्या मुलांना आंघोळसुद्धा घातली जाते नवरीच्या समोर, ही पण एक विधी पार पाडली जाते. तर इथं मग देवांशला इतकी उत्सुकता होती, तर तो पण म्हणजे आंघोळ तर नाही केली पण हातपायच धुतले. तर इथं मग थोडंसं त्यांचं फोटोशूट चालू होतं. तर इथं हा हळदीचं डेकोरेशन केलेलं होतं. तर इथं हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला होता. तर मग आम्हाला हळद लावायची होती, तर आम्ही इथं सगळ्या बहिणी वरती स्टेजवरती आलेलो होतो. तर इथं तुम्हाला ही दिसते ना एक अलीकडची, तर ही पण माझी काकाचीच मुलगी आहे, म्हणजे ही नवरीची आई आहे. आणि जिनं येलो कलरची साडी घातलेली ना, तर ती माझ्या आत्याची मुलगी, तिच्या बाजूनं पण आत्याची मुलगी, त्याच्यानंतर आत्याची मुलगी आणि आम्ही एवढ्या जणी बहिणी. यातल्या एक दोन आलेल्या नाही, म्हणजे काही कारणास्तव त्यांना काही काम होतं तर त्याच्यामुळे ते आल्या नाही. तर इथं मग आमची हळद लावून झाली. थोडंसं मग आम्ही इथं फोटोशूट केलं. ते फोटोवाले दादा सांगत होते कसं करायचं, तर इथं मग असं ते सुरू होतं. तर आम्ही सगळ्या ह्या नवरीच्या मावशा, तर इथं मग छान असं फोटोशूट झालं. त्याच्यानंतर हळद लावण्याचा कार्यक्रम झाला. तर इथं मग सगळ्यांना अशी हळद लावून दिली.
आपण आपल्याला सुंदर समजायचं, दुसऱ्याला म्हणायचं माझ्यापेक्षा सुंदर कोणीच नाही जगात.
कुठे गेल्या त्या?
इथं हळद लावण्याचा कार्यक्रम झालेला होता. त्याच्यानंतर मग जेवणं झाले. जेवणामध्ये आहे शेवभाजी, पोळी, सलाद आणि पुन्हा राईस होता. तर इथं मग नंतर मग डान्स होणार होते. तर इथं हे बघा, देवांशने ना एवढे सारे मित्र बनवले होते आणि त्याच्यानंतर मग इथं डान्स प्रोग्राम चालू झालेला होता. म्हणजे आमच्याकडं हळद लावली जाते आणि त्याच्यानंतर 1-1.5 तास असा डान्स केला जातो. बरेच जण DJ आणतात, बरेच जण स्पीकरवर करतात, जसे तशा पद्धतीनं ते केलं जातं. थोडासा एन्जॉय करतात हळदीच्या दिवशीसुद्धा. म्हणजे हळदीचाही खूप मोठा असा कार्यक्रम आता व्हायला लागलेले आहेत. तर चला, तुम्हाला कशी वाटली आमच्याकडची हळद हे पण मला सांगा. आमच्याकडं कशा पद्धतीने केले जाते हे मी थोडं तुम्हाला थोडक्यात शेअर केलेले आहे. त्याच्यानंतर मग आम्ही घरी म्हणजे परत जाण्यासाठी निघालेलो होतो, कारण मग आम्ही काही थांबलो नाही, कारण लग्न बुलढाण्याला ठेवलेलं आहे. तर मग आम्हाला जवळ पडतं बुलढाणा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट.